नमस्कार, लोकवृत्तमध्ये आपलं स्वागत. कोरेगाव तालुक्यात वेगवेगळ्या अपघातात दोन जण जागीच ठार. कोरेगाव तालुक्यात रविवारी दोन ठिकाणी झालेल्या अपघातात दोघे दुचाकी स्वार जागीच ठार झाले. या अपघातांची कोरेगाव पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे. चिमणगाव, तालुका कोरेगाव इथं शनिवारी दिनांक सात रोजी जरंडेश्वर शुगर मिल्स कारखाना साईटवर दुचाकी आणि ट्रॅक्टर ट्रॉलीचा अपघात झाला. या अपघातात श्रीरंग रामचंद्र बळे व एकोणसत्तर, राहणार चिमणगाव, तालुका कोरेगाव हे गंभीर जखमी झाले. त्यांना तातडीनं साताऱ्यातील खासगी रुग्णालयात दाखल केलं, मात्र उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी जिल्हा रुग्णालयाच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर उत्कर्षा साळुंखे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोरेगाव पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद करण्यात आली आहे. सातारा लातूर राष्ट्रीय महामार्गावर रामोशीवाडी गावाच्या हद्दीत शनिवारी रात्री पौण वाजण्याच्या सुमारास दुचाकीनं उभ्या असलेल्या उसाच्या ट्रॅक्टर ट्रॉलीस पाठीमागून धडक दिली. या अपघातात दुचाकीस्वार सौरभ प्रकाश पवार वय एकवीस, राहणार वेताळ गल्ली टेक कोरेगाव हा तरुण गंभीर जखमी झाला. त्याला तातडीनं पुसेगावच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारार्थ हलवलं, मात्र प्रकृती चिंताजनक असल्यानं जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र त्याचाही उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी घोषित केलं. या प्रकरणी जिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रोहित यादव यांनी फिर्याद दिली. कोरेगाव पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद करण्यात आली आहे. हवालदार विक्रांत लावण हे अधिक तपास करत आहेत. पाहत रहा लोकवृत्त.